नमस्कार, मी Sonali. आज तुम्हाला फॉल कसा लावायचा तो दाखवते. म्हणजेच मशीनवर काटाला फॉल कसा लावायचा आणि हातशिलाई कशी करायची हा व्हिडिओ डिटेलमध्ये दाखवते. आधी फॉल पाण्यातनं धुवून घ्यायचा आहे. पाणी पूर्णपणे काढून घ्यायचे फॉलचे, म्हणजे पिळून घ्यायचं आहे. त्यानंतर तो तुम्ही वाळत देखील घालू शकता किंवा अशा पद्धतीने स्टाईलवर लावून घेऊ शकता, म्हणजे याला प्रेस करायची गरज नाही. अशा पद्धतीने फॉल स्टाईलला लावला तर, नाहीतर दोरीवर टाकून प्रेस करून घेऊ शकता. त्यानंतर साडीचा जो नेसता भाग असतो, खालचा काठ, त्याला अशा पद्धतीने 1.5 हात सोडून मग फॉल लावायचा आहे. फॉलला आधी कट करून घ्यायचे, सरळ घ्यायचे आणि हाफ इंच फोल्ड करायचे. आणि 1.5 हात सोडलेल्या भागापासून फॉल लावत यायचे. तर मी ही पिको फॉलच्या मशीनची शिलाई टाकून घेते, म्हणजे झिगझॅग आकाराची पिको फॉलच्या मशीनची शिलाई आहे. तर तुम्ही साध्या मशीनवर देखील अशा पद्धतीने काटाला शिलाई टाकून घेऊ शकता किंवा खालच्या दिशेने देखील हात शिलाई करू शकता. म्हणजे फॉल घरच्या घरी तुम्ही अशा पद्धतीने लावून घेऊ शकता. तर हे पिको फॉलचे मशीन आहे आणि जो शेवटचा फॉलचा भाग आहे त्याला देखील सरळ कट करायचे आणि फोल्ड करून घ्यायचे. अशा पद्धतीने खालच्या दिशेला म्हणजेच काटाच्या दिशेला फॉल लावून झालेला आहे. त्यानंतर पाट घ्यायचे, पाटावर अशा पद्धतीने फॉलला सुरुवातीला पिन अटॅच करायची आणि 2 पदरी धागा घ्यायचा आहे सुईत पोळून, मग शेवटच्या दिशेला गाठ बांधायची आहे आणि सुरुवातीच्या टोकापासून अशा पद्धतीने हाफ हाफ इंचांनी हातशिलाई करत यायची. म्हणजे वरच्या दिशेला आपले टॅपलर पिन सारखे टाके दिसणार आहे आणि खालच्या साईडला म्हणजेच जो मेन साडीचा भाग असतो पुढच्या दिशेने त्याला पॉइंट स्वरूपात असे टाके दिसेल. अशा पद्धतीने हातशिलाई ही करायची. हातशिलाई तर सगळ्यांनाच माहिती आहे कशी करायची, तर सरळ अशी ही हातशिलाई करायची फॉलला. अगदी सोप्या पद्धतीने आपली फॉल लावून होते.
7-8 टाके झाल्यावर परत धागा पुढच्या दिशेने घ्यायचा आहे, मग परत हातशिलाई करायची, म्हणजेच गाठ पडत नाही अशा पद्धतीने हातशिलाई केली तर. 7-8 टाके झाले त्यानंतर लगेच धागा हा परत फोडून घ्यायचा आहे. असे टाके हे पुढच्या दिशेने दिसणार आहेत, अगदी बारीक असे हे टाके पुढच्या दिशेने दिसतात. परत डबल सुई ही घ्यायची आहे, म्हणजेच ज्या दिशेने आपण हातशिलाई करत येतो त्या दिशेला आपल्याला हात लावायची गरज नाही, तर थोड्या अंतरावर सुई ही अटॅच करून ठेवायची, म्हणजेच फॉल आणि साडीला घोळ पडत नाही, रिंकल दिसत नाही अशा पद्धतीने फॉल लावत आलो तर. तर असे हे आपले फॉल लावून झालेलं आहे पूर्ण. प्रत्येक ठिकाणी मी दुसरी सुई ही अटॅच करत येते, म्हणजे साडी ही गोळा होत नाही. कशी वाटली तुम्हाला फॉल लावण्याची पद्धत? व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओज त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेवटच्या भागाला आपल्याला गाठ द्यायची, म्हणजे फॉल आपला निघणार नाही अशा पद्धतीने नेहमीप्रमाणे 2-3 गाठ ह्या पॅक करून घ्यायच्या आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणेच गाठ ही पॅक करायची. साडी फाटेल पण फॉल उसवणार नाही अशा पद्धतीने फॉल लावत आलो तर. राहिलेला जो धागा आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर असा हा आपला फॉल लावून झालेला आहे. अगदी सुंदर वरच्या दिशेने देखील अगदी पॉइंट स्वरूपात आपले हे टाके दिसतात, म्हणजे जास्त बटबटीत किंवा अडी स्वरूपात टाके दिसत नाही वरच्या दिशेने असा फॉल लावला तर.
तर मी जी नॉर्मल डेली यूजची साडी आहे त्याला देखील तुम्हाला फॉल लावून दाखवते, म्हणजे दुसऱ्या साडीला देखील फॉल लावून दाखवते. खालच्या दिशेने आपले मशीनवरची शिलाई झालेली आहे पिको फॉलच्या मशीनची, तर हात शिलाई करून दाखवते. तर अशा पद्धतीने फॉलला आधी सेट करायचे आणि सुई अटॅच करायची. प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणापर्यंत आपण हात शिलाई करत येणार आहोत त्या ठिकाणी सुई अटॅच करायची. दुसरी धागा ओढून घेतलेला आहे तो खालच्या दिशेला अशा पद्धतीने गाठ मारून मग हात शिलाई करत यायची. तर ते टाके देखील आपले अगदी हाफ इंचांनी जागा सोडून असेच असणार आहेत आणि खालच्या दिशेला देखील पॉइंट स्वरूपातच असणार आहेत. सुई अटॅच केलेल्या भागापर्यंत हात शिलाई करत आल्यानंतर परत ती सुई दुसऱ्या ठिकाणी पॅक करायची. कसा वाटला व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत bye, take care, thank you.